बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्या उदगीर शहरामध्ये खूप थाटामाटामध्ये भव्य दिव्य अशी 5 वाजता सार्वजनिक जयंती उत्सव समिती आपण त्या ठिकाणी सुरुवात केली. आज उदगीरच्या सर्व रस्त्यावरती भीमसैनिक समाज बांधव खूप मोठ्या प्रमाणावर आलेले आहेत. तुम्ही बघताय, प्रचंड मोठी गर्दी, जिकडं तिकडं सर्व भीमसैनिक त्या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त लाख लाख या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आपल्या बाबासाहेबांची जयंती आपण शांततेमध्ये रात्री 12 वाजेपर्यंतची आपण वेळ त्या ठिकाणी दिलेली आहे. त्या 12च्या आत आपल्या सर्व मिरवणुका त्या ठिकाणी शांततेमध्ये त्या ठिकाणी निघाल्या पाहिजे. आणि सर्व पक्षाचे सर्व प्रमुख असतील, सर्व संघटनेचे प्रमुख असतील, त्यांनी ते अतिशय भव्य दिव्य असं स्टेज उभा करून सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देण्याकरता इथं सर्वजण आलेले आहेत. त्यांचं सुद्धा मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून कौतुक आणि अभिनंदन सुद्धा या ठिकाणी करतो मी. आणि परत एकदा सर्वांना लाख लाख या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
डॉक्टर.